जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला जर असे फोटो एडिटिंग करायचे असले 3D image तर तुम्हाला एका क्लिकमध्ये तुम्ही करू शकता. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व छानशी एक कमेंट करा. तर चला आपल्या व्हिडिओकडे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला अशी इमेज क्रिएट करण्यासाठी व्हॉट्सअपचा लोगो, हे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब जे कुठं काय करायचं आहे, तर चला तुम्हाला काय करावं लागेल, गुगलला जावं लागेल. गुगलला गेल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करावं लागेल Bing image create. तर इथं मी सर्च करतो Bing image create. Bing image create या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला असा या लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. असा इंटरफेस आल्यानंतर इथं तुम्हाला आपली स्क्रिप्ट पेस्ट करून लागते. तर तुम्हाला ही स्क्रिप्ट कुठं मिळेल, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्हाला काय करावं लागेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करा व असं खाली स्क्रोल करा, तुम्हाला इथं दिसेल SCRIPT LINK म्हणून, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. थांबा, लोड घेत आहे. हे पहा, स्क्रोल करायचं. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक, इंस्टाग्रामची लिंक व यूट्यूब चॅनलची, टेलिग्रामची लिंक भेटेल. तिथे जाऊन आपल्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब समजा वगैरे करून टाका. नंतर स्क्रिप्ट हे दिसेल तुम्हाला. स्क्रिप्टच्या खाली नंतर ही स्क्रिप्ट दिसेल, त्याच्यावर असं पेस्ट करून हे सर्व कॉपी करून घ्या. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला यायचं आहे आपल्या गुगलला, सर्च केलं तर तिथं. तर चला आपल्या गुगलकडे. तुम्हाला काय करायचे, स्क्रिप्ट केलेली इथं पेस्ट करायची. तर आपली स्क्रिप्ट पेस्ट करून घेऊ. हे पहा, स्क्रिप्ट पेस्ट केलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं माझं नाव दिसते बघा, नेम, प्रोफाईल नेम, तुमच्या इंस्टाग्रामचं नेम इथं MR Raju Adkin दिसते, ते तुमचं प्रोफाईल म्हणजे तुमच्या इंस्टाग्रामचं, फेसबुकचं काचं नाव आहे तिथं नाव टाकून घ्यायचं. व नंतर खाली काय करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं स्क्रिप्टला. स्क्रोल नाही, वरी करा. इथे इंस्टाग्राम दिसते, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, काचा बनवायचा आहे, व्हॉट्सअपचा बनवायचा आहे का स्नॅपचा बनवायचा आहे का यूट्यूबचा बनवायचा आहे, काचा बनवायचा, इथं इंस्टाग्रामच्या जागी नाव टाकून घ्या. नंतर क्रिएट या ऑप्शनवर क्लिक करा. क्रिएट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. तर आपली इमेज क्रिएट होत आहे. तर पहा, आपली इमेज क्रिएट झालेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इमेज डाउनलोड करण्यासाठी इमेज या ऑप्शनवर, इमेजवर क्लिक करा. इमेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. तुम्हाला असा इंटरफेस येईल. तुम्हाला इमेज डाउनलोड करण्यासाठी थांबा एक मिनिट, लोड घेत आहे.
तुम्हाला असा इंटरफेस येईल. नंतर तुम्हाला काय करायचं, जी इमेज डाउनलोड करायची तुम्हाला खाली 3 डॉट दिसतात, त्या 3 डॉटवर क्लिक करा व डाउनलोड या इमेज ऑप्शनवर क्लिक करून तुमची इमेज डाउनलोड करा. तर हे पहा आपली इमेज डाउनलोड झाली आहे. नंतर तुम्हाला दुसरी इमेज क्लिक करायची असेल तर अशी इकडे स्क्रॉल करा व डबल 3 डॉटवर क्लिक करून इमेजवर डाउनलोड करून घ्या. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ कसा वाटला ते चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. धन्यवाद. भेट.